ही माझी सोन्यावानी मित्र, त्यांनीच माझा जीव वाचवला.
मग असेल
अगं गाव चोरट, त्या गावातली दोघं साव.
ही दोघं साव मग असेल.
जागा जागा करून बस रे नीट.
यांना चहा कर, चहा पेशल.
अगं बाय चहा कर म्हण, आणि मी नसते की करत चहा.
हा कोण या बाग,
आणि मी
ए
तुम्ही धरू नका हो मला, तुम्ही धरू नका मला.
हा कोणी धरलंय?
नव मला लय भ्या घालत जाऊ नका.
हा तुला सांगतोय चहा कर,
अगं बाया मारत मारत म्हणतोय आणि मैदाच करतोय.
म्हणजे मी काय मारत नाही काय?
आणि मग कशाचं काय?
पाहुणे की भांडण.
अजिबात पळून जायचं नाही, नाही तर गावात बोंब ठोकून माणसं गोळा करीन, बायको तुम्हीच मारली म्हणून सांगेन.
आयो मग नवं तर पैसा जळू दे तिकडं.
आला का ही बाई मेली
चला इकडं वा.
पावा या बघा पैशाचं का पैसा काय आमचा आज ना उद्या द्या.
गेला का? द्या.
खुश बायकोला मारली का बिचाऱ्या.
हा हसतोय अजून.
तुम्ही भ्या लागला काय?
हा
आव दिवसात 3 बाऱ्या बायको जीव मारतोय, 3 बाऱ्या जागी जिवंत करतोय.
हा
हा
तुम्ही कशाला भेताय? बसायचं हो.
बायको जिवंत होती काय? होय होय,
अहो मग ही बंगाल मधली काठी आहे, ही जादू न मंत्रानं भरलेली काठी आहे जादूच्या.
बघू बरं, करा बरं जिवंत.
हा
होय बाबा, काठीचा पण कलर लय जाय.
<laughs> 12 वर्षे बंगालमध्ये होतो.
लोक
वा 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 वा.
बघा बायको मेली का नाही
बघ
बायको मेली?
बघा,
ए जोडीदार
बघ बघ. हा हा
आयला काय लाका काय जेवण आयला का शिरा पाकच बंद आहे त्या.
म्हणताय त्या नाडी बघ की, नाडी नाडी.
हा आयला
नाडी नाही त्यांना.
आयला जोडीदार खरंच लागा काय सुद्धा नाडी
हा
आवलाबाड बोलणारच नाही.
चालत नाही. अरे पाकच नाडी बंद आहे. बाई मी
बंद आहे.
हा उठू चल.
उठवा बरं, उठवा बरं.
काली काली महाकाली जंगल की रहने वाली वर आभाळ जमीन खाली.
ए ए मग काय आबाळन जमीन काय याच्या आईच्या वट्यावर आहे?
अरे आबाळ वरच असतं जमीन खाली जायचे
आवो पाहुण गाव चोरटन दोघ साव. मी लबाड बोलणार आहे?
आईला इथं आणून सोडतोय का काय?
आवो माझ हे मंत्र आहे,
का ते
मंत्र आहे हो.
खाली खाली माकाली बंगाल किरणवाली वरती आबाळ जमीन खाली की बरोबर.
आवा ऐकून घ्या हो. चल काली काली महाकाली जंगल की रहने वाली वरा जमीन खाली.
ते आईला मंत्र गाड्या भारी आहे.
मंत्र ध्यानात राख.
तुम्ही फक्त लक्षात ठेवा
आईला आपलं लय अवघड आहे. हा
हा
आणि मी बोलतोय तसं तुमच्या लक्षात राहू द्या.
म्हणा बरं.
एंड मोड नालो, एंड मोड नालो, एंड मोड
कशाच मेलेल माणूस उठत काय ना काय
हे
नालो.
यात लागलंय काय? चल
धर काचा काचा तोड, धर काचा काचा तोड, धर काचा काचा तोड. 1 2 3, 1 2 3. चाल ओट.
हॅलो
हाय का काय बदल?
नको
आयला आयला काय चमत्कार आहे रे.
आता तुम्ही मेलता की हो आता.
काय झालं तू कारभारी?
अग तुला काय माहित, पण या बघणाराला सुद्धा कळत नाही काय आहे ते.
आता कुठं निघाले त्या घरात
आवो घरला चालली आता.
चहा बनवायला?
हा
बर बर बर.
हा चहा
चा कर लवकरच, कॉफी कर.
हा हा
आयला तीनदा मारतोय आणि तीनदा उठवतोय.
काठीचं बघ प्रयत्न करून काठीचा.
हा आयला गोविंदा, आपल्या गावात एखाद्या चांगल्याचा माणूस जर मेलं ना, आपण जर उठवलं तर किती पैसा दे?
हा
आणि दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर लाख 2 लाख रुपये खर्च निघतो या.
किती पण पैसाच पैसा. आज सहज सहज माणसाला किती पण रुपयांनी मेलेली बाई उठली या.
हा आणि तसा माणूस तर एखादा गावातला उठवला.
याला औषध नाही, गोळी नाही, काय नाही, लगेच काठीच्या मंत्रावरच उठतोय. उठ म्हणलं
हा
बर चलू का आता?
बाई उठूनच उभा. हे बघा पाहुणे, एक गोष्ट बोलायची आम्हाला का नाही, एक गोष्ट बोलू का?
काय?
हा
अहो 10 गोष्टी बोला बोला.
तूच बोल, माझा राग येईल जरा त्यांना.
हा
काय म्हणताय?
तूच बोल.
बोलू का? काठी तेवढी विकत द्या आम्हाला.
काय तुम्हाला काठी घालू का तुमच्या डोक्यात आता?
अगं I I I.
काय तुम्ही उपयोग करताय दिलेल्या वस्तूची?
नाही नाही आता करतो पाहुणे का.
हा
हा
तुम्ही जर म्हणला असता का नाही याला घरी नेऊन घर दावा सशाला, मी तसं केलं असतं, पण हे म्हणला हो.
हा
तुम्हाला काठी पाहिजे?
हा
द्या, हजारच रुपये द्या.
दे रे, दे दे जरा थोडक्यात व्यवहार ठरतोय. होय मग, वय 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 वय, देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक.
तुमचं मनच बघतो आता.
पुन्हा नाही म्हणायचं, पुन्हा बिचारी माऊली आली.
ती जर घरातनं बायको आली तर मग किती बी पैसे मागल, दरान जावा.
वा वा काठी हलकी आहे बघ,
मंत्रच तेवढी भारी आहे ती.
बघू.
हलकी आहे की. नको तो हातात नको घेऊ.
जाऊ का मी?
हा
या मंत्र
ह्याच काय माहिती पडलं तुम्हाला? माहित नाही का?
नाही.
सांगा की तसं कसं जाऊ काय तू खाल्ल्यानं रूप येत.
काली काली महाकाली जंगल के रहने वाले, वर आबाळ जमीन खाली, एंडो मोडो नालो, एंडो मोडो नालो. तीनदा म्हणायचं, 1 2 3, तीनदा म्हणायचं. दरकाचा कचा तोड, तीनदा म्हणायचं आणि चौथ्या बारीन चल उठ. स्वयंपाकच करायला गेली पाहिजे, राहू द्या वळख.
हा
गाव चोरटन दोघच साव.
या त्याच्या आईला.
काठी देऊन टाकू का माघारी?
बर.
लगा माझ्या नाड्यात ढिले पडते ते त्या सावकुशा आला का ह्यानं नक्की ओळखलं का?
हा काय?
पण हे बघ, बायकोनं मला काय म्हणली होती, अगं बया बया म्हणली, रानातलं सस आणि कुठं बी घुस आणि उठावं मंडळी डागा याला.
हा? हा? कुठं बी गुस्सा. हा
हिच्या आईला आता गेल्यावर पहिली एका रट्यातच खलास करतो.
म्हणजे काठी तू नेणार आहे का पहिल्यांदा?
मग
बर, आणि पुन्हा माझ्याकडे ती मला बी तशीच म्हणली या.
मीच नेणार पहिल्यांदा.
बर
जा तू घरी जा.
जा तुम्ही.
बायकोना विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी. मला नावं ठेवली ती गाड्यासारखा गडी असून पहिल्या गेल्या गेल्या तिला गोडीत सांगतो चार गोष्टी, ऐकल्या तर बरं, नाहीतर काठीचा नमुना दाखवतो. एका रपाट्यातच तिला आडवी करतो.
ए कारभारने,
काय झालं कारभारी?
बाहेरी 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 बाहेरी.
काय झालं काय? का? अहो काय झालं?
जेवणाचं काय केलंय?
हा?
जेवणाचं काय केलंय?
अहो कुठली ज्वारी घरात नाही, कुठले जेवण करू तुम्हाला?
ज्वारी घरात नाही, रोज उठून सांगतेस काय?
मग मग काय करू?
हा,
तुम्ही रोज उठून जाताय कामाला कुठं?
स्वयंपाकाचं काय केलं? ती आहे ती कोंबडी कापून टाक.
कुठली कोंबडी?
ती कोंबडी आहे ती खुरड्यातली.
नाही कोंबडी बिंबडी.
नाही कोंबडी बिंबडी आहे बघ, एका रपाट्यात आवली आडवी करीन.
हा? काय बिघडलाय काय तुम्ही?
तुला वाटलं का तुझ्या आईचा भोपळा? 1 2 3. ह्या का आता बरं वाटलं का? सारखी आडवी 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 मिरची ग चुरू चुरू चुरू, तोंडाला तोंड बायकून द्यायचं असतं किती. हा, तुला वाटलं काय मी गडी आहे का गडगो आहे? अगं तुला राग आहे तेवढा मला राग आहे. हा, तुला म्हणत होतो का नाही, गोडीत सांगत होतो का नाही? काय तर माझं ऐक बायको, सारखी आडवी आडवी रानातलं सचून कुठं बी गुस्स आणि उठावं मंडळी डागा ह्याला. ही पण चौघ जण धरा धरा म्हणली होई मला भिताडाची आडणं. हा हो, लय उशीर जर बोलत बसलो तर बायको माझी इसणून जाईल राहू, तिला उठवली पाहिजे. लय उशीर झालं मिली. पण मंत्र मंत्र आता कुणाच्या ध्यानात आहे? नाही नाही, हाय ध्यानात. काली काली महाकाली बंगाल के वाली जमिनीच्या आबाळ खाली. मंत्र चुकला काय? काली काली महाकाली बंगाल के रहने वाली चली आओ. यांडो मोडो नालो, यांडो मोडो नालो, धरकाचा कचा तोड, धरकाचा कचा तोड, धरकाचा कचा तोड, धरकाचा कचा तोड. 1 2 3, 1 2 3. चल उठ. आता पुन्हा अशी भांडण करत जाऊ नको. जाऊन लगे आता तांब्या भरून पाणी आण मला. हा कारभारनी, ए ए कारभारनी, अयो अयो, आईला सोन्यासारखा परपंच माती मोल झाला होती ती पण बायकोला मी मातीत गाडली. हो, मी जर या ठिकाणी एकटा जर रडत बसलो तर मित्राची बायको जिथे राहील राजा हो. माझं एकट्याचं घर कशाला जाळून घेऊ? बायकोची इली वाट करतो, पण बळच मित्राला जाऊन सांगतो बायको माझी उठली एका रपाट्यातच.